विधानसभेच्या निकालानंतर विरोधकांनी ईव्हीएम वरून सरकारला घेरलं होतं मात्र आपल्या अपयशाचं खापर ते ईव्हीएम मशीनवर फोडत आहेत अशा शब्दात प्रवीण दरेकर यांनी विरोधकांवर निशाणा साधला उत्साह नाही प्रचंड अशा प्रकारचा उत्साह महाराष्ट्रात आहे आणि विदर्भात तर दिवाळी साजरी होती आणि उद्या प्रचंड प्रमाणात माननीय देवाभाऊंचं स्वागत नागपुरात त्या ठिकाणी होणार आहे कारण महाराष्ट्राला पुन्हा वैभवाचे दिवस आणणारं नेतृत्व देवेंद्रजीच्या माध्यमातून लाभलं आहे विदर्भाच्या मातीतून लाभलं आहे आणि याचा महाराष्ट्राप्रमाणे विदर्भवासियांना फार मोठा अभिमान आहे आणि उद्या ते प्रकट करतील असं मला वाटतं नाही हा विषय सर्वस्वी मुख्यमंत्र्यांच्या अधिकार कक्षेतला आहे आमच्या वरिष्ठ नेतृत्वांशी चर्चा करून माननीय मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्र्यांशी चर्चा करूनच किती जागा कोण असेल या संदर्भात निर्णय घेतील विरोधकांकडून विरोधकांनी अजिबात काळजी करायचं कारण नाही तिन्ही पक्षांमध्ये एकमत आहे तिन्ही नेत्यांमध्ये एकमत आहे आणि हे आपल्याला लवकरच दिसून येईल मला वाटतं रडीचा डाव विरोधक खेळताना दिसत आहेत त्यांचे खासदार जिंकून आले महाराष्ट्रात मोठं यश मिळालं ते ईव्हीएमच्या एमच्या माध्यमातूनच मिळालं नांदेडला पोटनिवडणूक झाली ईव्ही एमच्याच माध्यमातून काँग्रेसचे खासदार जिंकले आमदारही जिंकलेत त्याच्यामुळे मला वाटतं रडीचा डाव आणि अपयशाचं खापर त्या ठिकाणी ई व्ही एमवर फोडण्याचा केविलवाना प्रयत्न या ठिकाणी विरोधकांचा दिसतोय महाराष्ट्राच्या स्थापनेपासून पहिल्यांदाच एवढं मोठं जनमत महायुतीला मिळालंय सुनील तटकरे यांची प्रतिक्रिया महायुतीच्या तिसऱ्या सरकारचं सोमवारपासून अधिवेशन सुरू होत काय नंतर सरकार संपूर्ण बहुमत सरकार आता आलेलं आहे अधिवेशन महाराष्ट्राच्या स्थापनेपासून सर्वाधिक अशा जनमताचा कौल महायुतीला महाराष्ट्रातल्या जनतेने त्या ठिकाण दिला आम्हाला सर्वांना त्या गोष्टीचा निश्चितच अभिमान आहे आणि आमच्या साऱ्यांच्यावरची जबाबदारी वाढते आहे कारण पुढची पाच वर्ष महाराष्ट्राच्या प्रगतीपथावरची देवेंद्रच्या नेतृत्वाखाली एकनाथराव अजितदादांच्या नेतृत्वाखाली झालेली आपल्याला महाराष्ट्रामध्ये निश्चितपणाने पाहायला मिळेल साहेब मंत्रिमंडळ विस्तार उद्या होतोय आणि कशा पद्धतीचा नेमका काही क्षणाची वाट पाहूया आपण माहिती समोर येते की साहेबांना नाही नाही कोणाला काय फोन वगैरे काही झाले नाही आहे उद्या आमचा कार्यक्रम विदर्भातल्या संबंध अकरा जिल्ह्यांतील पक्षाच्या कार्यकर्त्यांचा मेळावा आम्ही नियोजित ठेवला होता अपेक्षित आम्हाला असं होतं की कदाचित आज मुंबईमध्ये शपथविधी होईल पण तो उद्या विधी आहे ती वेळ आम्ही थोडीशी अलीकडची केली त्याच्यामुळेच उद्या संबंध विदर्भांतील अकराही जिल्ह्यांतील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व पदाधिकारी कारण अजितदादा उपमुख्यमंत्री आज या नवीन सरकारमध्ये झाल्यावर तेही नागपूरला आपल्या उपराजधानीमध्ये येत आहेत स्वाभाविकपणाने उद्या सगळेच महायुतीचे सर्वच आमदार दिल्लीमध्ये असतील शेवटी हा माननीय मुख्यमंत्री महोदयांचा अधिकार आहे आणि मुख्यमंत्री या वस्तूमध्ये तपशीलवार उद्या बोलतील मला असं वाटतं देवेंद्रजींनी मुख्यमंत्रीपदाची सूत्र हातामध्ये घेतल्याच्या नंतर ते पहिल्यांदा येते आहे त्याच्यामुळे त्यांचं उद्या अभूतपूर्व स्वागत वैदर्भीय जनता आणि नागपूरची जनता त्या ठिकाणी करणार आहे त्यावेळेला ते तेच या संदर्भातली अधिकृत माहिती देतील राष्ट्रवादीमध्ये तेही उद्या कळेल आमचे राष्ट्रीय अध्यक्ष पण उद्या येत आहेत स्वाभाविकपणाने ते या विषयाच्या बाबतीमध्ये बोलतील संभाजीराजांनी बीडमध्ये म्हटलं होतं की संतोष देशमुखांच्या हत्या प्रकरणातल्या आरोपीला सापडपर्यंत असं ठीक आहे शेवटी संभाजीराजाने त्यांचे त्यांचं मत व्यक्त केलं असेल माझ्या काय या विषयावरती मला काय माहिती नाही स्वाभाविकपणाने आम्ही ज्यावेळेला उद्या बसू त्यावेळेला या सारा गोष्टीचा विचार करू